घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये जानकी नानांना वाचवायला आता पोहोचलेली आहे पोलिसांना घेऊन आणि नाना ज्या गोडाऊनमध्ये आहे त्या गोडाऊनमध्ये जानकी पोहोचतात. नानांनी जानकीला आवाज दिला, जानकी मी इथे आहे, जानकी मी इथे आहे. आणि आता या सगळ्यामध्ये जानकी नाना मी आहे असं म्हणत आता इकडे भिंतीवरती उडी मारून पत्रे काढून जानकी तिकडे पोहोचले. नानांच्या इथे जानकी पोहोचल्यावरती पोलीस पाठोपाठ पोहोचत नक्की काय सत्य उलगडलंय, ऐश्वर्याला काय शिक्षा मिळाले, सगळं पा. इकडे जानकीने ऐश्वर्याला ओपन चॅलेंज दिलेलं असतं, कारण मधुभाऊंना गायब करण्यामध्ये माझा काय हात असू शकतो, मी हे सगळं का करेन, माझा काहीही संबंध नाहीये, तू उगाचच या सगळ्यामध्ये माझ्यावरती आरोप करू नकोस. पण त्याच वेळेला आता इकडे जानकीने तिला सांगितलेलं असतं, मधुभाऊंना गायब करण्यामध्ये आता काय तुझं नाटक आहे किंवा या सगळ्यामध्ये तू काय विचार करतेस हे मला माहीत नाहीये, पण या सगळ्यामध्ये मी हे सत्य शोधून राहीन आणि त्यावेळेला तुझी वरात काढणार, ही गोष्ट विसरू नकोस, असं म्हणत आता इकडे पूर्णपणे तिला धमकी दिल्यावरती मग आता जानकी विचार करते, ज्याप्रमाणे हिने आता मधुभाऊंना गायब केले म्हणजे हिचा काहीतरी हात आहे आणि ही महिपतशी कशातरी कनेक्टेड आहे, काहीही करून मला आता महिपतनेच ही महिपतची मदत का करत असेल, कारण महिपतने हिची मदत केली म्हणजे नक्कीच काहीतरी गडबड आहे, महिपतनेच नानांना किडनॅप केले. ही गोष्ट जानकीच्या लक्षात येते आणि ती ताबड सायलीला फोन लावते. सायली या वेळेला आता तिला सांगायला लागते शक्यता आहे, कारण या गोष्टी एकमेकांशी निगडीत आहेत, मला वाटते बहुतेक तिनेच केलेलं आहे. आणि ती अर्जुनला ही गोष्ट सांगते. अर्जुन म्हणतो मी एक गोष्ट सांगू का, आपल्या कारमध्ये ती जे नोट आहे ना त्याचा मला आत्ता अर्थ लागतोय, म्हणजे आता तुम्ही इकडे सांगू शकता जानकीला की ज्या ठिकाणी आपली कार होती ना त्याच ठिकाणी कुठेतरी नाना आहेत, कारण नाना आपल्या कारमधून आले होते. मग जानकीकडे खूप मोठं सत्य उलगड जानकीच्या लक्षात एक गोष्ट येते की ज्या ठिकाणी अर्जुन आणि सायलीच्या गाडीमध्ये आता मधुभाऊ म्हणजे इकडे आता मधुभाऊंना करण्यासाठी आपण मधुभाऊंना सोडवून आपण घेऊन चाललो होतो, ज्या वेळेला आपण कारमध्ये बसलो होतो त्यावेळेला त्या कारमध्ये नाना होते आणि इथेच मधुभाऊंना आपण किडनॅप करून ती लोकं घेऊन गेली, म्हणजे इथे जो महिपतचा अड्डा आहे त्याच अड्ड्यावरती मधुभाऊ असणार. मग मात्र जानकी त्या दृष्टीने तिकडे येते. निघताना तिने सौमित्राला कॉल केलेला असतो की माझ्याकडे फार वेळ नाही आहे, मला या सगळ्यामध्ये काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर मधुभाऊंना पूर्णपणे म्हणजे आपल्या नानांना सोडवून आणायचं आहे, असं म्हणत जानकी त्या अड्ड्यावरती निघते. तोपर्यंत पोलिसांना सौमित्र निघतो. सौमित्र पोलिसांना सांगतो की काहीही करा, पण या सगळ्यामध्ये आता मधुकर पाटलांना ज्याप्रमाणे किडनॅप करण्यात आलं होतं ना, तसंच नानांना किडनॅप केलंय. नानांना तुम्ही वाचवा, लवकरात लवकर वाच. पोलीस म्हणतात, काय बोलताय, तुमच्याकडे काय पुरावा आहे? यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, ही नोट बघा, नानाने लिहिलेली नोट आहे आणि त्याच ठिकाणी जिथे आता नाना आहेत त्या अड्ड्यावरती जानकी वहिनी गेले. लवकरात लवकर चला, जानकी वहिनीच्या जीवाला धोका आहे. पोलीस तिकडून निघतात, इकडून आता जानकी पोहोचलेली. मग जानकी एक एक पाऊल टाकत तिथे येते. आता त्या ठिकाणी नानांना बांधल्याच्या खुणा तिला दिसतात. काही ठिकाणी आता नानांनी सोडलेले पुरावे दिसतात आणि जानकी विचार करायला लागते, नानांनी या ठिकाणी सुद्धा नोट लिहिलेली आहे. आणि आता ती विचार करते, म्हणजे इथूनच नाना कुठेतरी जवळपास आहेस, पण मी जर का आरडाओरडा केला आणि त्या लोकांनी जर का मला पाहिलं आणि नानांना या सगळ्यामध्ये आता काही त्रास दिला तर नाही नाही, मला या सगळ्यामध्ये फार आरडाओरडा करून आता चालणार नाही आहे. मग ती दबक्या पाऊल एक एक पाऊल पुढे टाकत बघत जाते की नानांच्या सोबत दुसरं कोणी आहे का किंवा नानांना कोणी आता इकडे त्रास देण्याचा प्रयत्न करते का, असं म्हणत ती एक एक पाऊल टाकत पुढे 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 जात असते. आणि फायनली ती आता एका खिडकीतून पाहते नाना तिला दि- नानांना ते गुंड आता बोलत असतात. नानांना ज्या वेळेला ते गुंड बोलत असतात त्याच वेळेला आता इकडे लगेचच जानकी विचार करते, नाही, जोपर्यंत हे गुंड इथून जात नाहीयेत तोपर्यंत तरी मी काहीच करू शकत नाहीये. नानांना जर का वाचवायचं असेल तर हे गुंड जाण्याची वाट पाहायला पाहिजे. जानकी दबा धरून बसते आणि वाट पाहत बसते की ते गुंड आता कधी जातील आणि कधी एकदा मला नानांना वाचवता येईल. मग जानकी पाहायला लागते की ते गुंड नानांना सोडून गेलेले आहेत. ज्या वेळेला नाना एकटेच तिकडे बसलेले असतात, जानकीच्या लक्षात येतं हीच ती वेळ आहे, नानांना हळूच आवाज. मग जानकी हळूच त्या खिडकीमधून, नाना नाना मी आलेली आहे, तुम्ही ऐकू शकताय का मला? नाना नाना इकडे तिकडे पाहतात. त्यावेळेला जानकी सांगते, नाना मी इकडे आहे, ते गुंड कुठे असतील? नाना हळूच तिला सांगतात, ते फार लांब नसतील जानकी, तू जर का आवाज करून इकडे आलीस ना तर खूप मोठा गोंधळ होईल, तोपर्यंत तू तिकडेच थांब, तू एकटी का आलेली आहेस? यावरती जानकी खिडकीतून नानांना सांगते, नाना तुम्ही काळजी करू नका, थोड्याच वेळात तिकडे पोलीस येतील, मी तोपर्यंत तुमच्यावरती लक्ष ठेवून आहे आणि तोपर्यंत इथून तुम्हाला ते कुठेही हलवणार नाहीत, इतकीच फक्त आपल्याला खबरदारी घ्यायला पाहिजे. तोपर्यंत जानकीला काही गप्प बसवत नाही. जर का मी गप्प बसले तर या सगळ्यामध्ये मला नानांना गमवावं लागेल आणि सगळ्या गोष्टी अवघड होतील. आईंची तब्येत बिघडलेली आहे, ऋषिकेश तिकडे अडकलेत, एक न शंभर गोष्टी आता जानकीच्या समोर आता दबा धरून बसलेल्या असतात. मग या सगळ्यामध्ये जानकी ताबडतोब आता हळूच नानांना सांगते, नाना तुम्ही हात सोडवण्याचा प्रयत्न करा, मी इकडून येतेच आहे. मग ती नानांना या सगळ्यामध्ये सोडवण्यासाठी आता इकडे प्रयत्न करायला लागते आणि ती या सगळ्यामध्ये आता तिकडे असलेला दरवाजा हळूहळू उघडून आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करते. दरवाजा खूप कठीण असतो आणि उलट्या साईडला नाना असतात. नाना तिची वाट पाहत असतात.
जानकी शेवटी तिथली एक कुऱ्हाड घेते आणि कुऱ्हाड घेऊन या सगळ्यामध्ये ती आता नानांना वाचवण्यासाठी प्रयत्न करायला लागते. फायनली आता जानकी ते दार तोडण्यामध्ये यशस्वी होते. ज्या वेळेला जानकी दार तोडते तोपर्यंत इकडे गुंडांना सुगावा लागतो. तोपर्यंत जानकीने दार तोडून नानांच्याकडे ती पाहत असते. त्याच वेळेला तिला नाना दिसतात. नाना नाना, कारण ते गुंड नानांना तिकडून हलवायला निघतात. मग त्याच वेळी जानकी नानांना आवाज देते आणि तितक्यात पोलीस येत पोलीस येतात आणि थांबा, तुमचा खेळ संपलाय, नानासाहेब चला, नानासाहेब चला तुम्ही, असं म्हणत पोलीस या सगळ्यामध्ये आता नानासाहेबांना तिकडून बाहेर काढायचा प्रयत्न करतात. ज्या वेळेला नानासाहेबांना बाहेर काढण्याचा प्रयत्न होतो त्यावेळेला नाना आता पूर्णपणे पेटून उठतात. नाना सांगायला लागतात, हिनीच हिनीच मला किडनॅप केला, ही ऐश्वर्या ऐश्वर्या आणि सयाजीराव या दोघांनी मिळून मला किडनॅप करण्याचा प्लॅन केलाय. पहिले या दोघांना पकडा. तो महिपत का कोण त्यांचा मित्र होता, त्यांनीच या सगळ्यामध्ये मला पकडले. लवकरात लवकर यांना पकडा आणि यांना इथून आता माझी सुटका करा. यावरती पोलीस म्हणतात, नाना तुम्ही हायपर होऊ नका, या सगळ्यामध्ये आता सगळ्या गोष्टी ठीक होणार आहेत आणि चला मी तुम्हाला घेऊन जायला आलोय. नानांना घेऊन घरी. जानकी नानांना घेऊन घरी येते. सुमित्रा तर हायपर होते. आलात तुम्ही, आलात तुम्ही, मला विश्वास होता तुम्ही येणार. या सगळ्यांनी सांगितलं होतं की नाना नाही आहेत पण मी आलोय. यावरती सुमित्रा म्हणते, आता तुम्ही आलात मला खरंच बरं वाटलं. नाना म्हणतात, हे लोक म्हणजे कोण, ऐश्वर्या आणि सारंग ना, हैवान आहेत हे हैवान. सारंग म्हणतो, नाना काय बोलताय? यावरती नाना पेटून उठतात आणि तुझं काय चाललंय? यावरती जानकी म्हणते, सारंग भाऊजी तुम्हाला आत्तापर्यंत तुमच्या बायकोवरती विश्वास होता ना, त्याच बायकोने आज काय केलंय ना, ही गोष्ट तुम्ही आता सगळ्यात महत्त्वाची लक्षात घ्या. या सगळ्यामध्ये आता तुम्हाला तुमच्या बायकोने मूर्ख बनवलंय आणि नानांना किडनॅप करून ठेवलंय. इतकंच नाही, आज नानांना मारण्याचा प्लॅन केला होता. यावरती चिडलेले नाना म्हणतात, बायकोच्या बैला, अरे ती मला तिकडे मारते आणि तू इकडे तुझ्या वहिनी आणि दादाच्या विरुद्ध कारस्थान करतोयस, लाज नाही वाटत तुला? असं म्हणत चिडलेले नाना या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे पेटून उठतात. सारंग म्हणतो, नाना असं काय करताय, ऋषिकेश दादाचे ठसे सापडले तुम्हाला मारल्याचे. नाना सांगतात, मग काय मी इथे भूत बनून उभा आहे का? भूत बनून या सगळ्यामध्ये मी तुमच्याशी बोलतोय का? मग तुम्हाला मी दिसत नाहीये का? काय चाललंय तुमचं? असं म्हटल्यावरती सारंग म्हणतो, हो पण मला. यावरती नाना आता चक्कर येते. ऋषिकेश म्हणतो, नाना तुम्ही फार काही बोलू नका, तुम्ही या सगळ्यामध्ये शांत राहा बरं. असं म्हटल्यावरती नाना म्हणतात, काय सांगू, काय शांत राहू, हे जे काही चाललंय ना या सगळ्यामुळे मला आता खूप कठीण परिस्थितीमधून जावं लागलंय. माझा जीव जायची वेळ आली होती, आज ते मला मारणार होते, तुला माहिती आहे. ऋषिकेश म्हणतो, नाना आता तुम्ही हायपर होऊ नका, आता तुम्ही शांत राहा. शांत राहून या सगळ्यामध्ये आता मला जी काही घटना घडली ती सांगा.
त्यावरती तो सांगतो, सयाजीरावाचा मित्र महिपती यांनी मला किडनॅप केलं होतं आणि आता आज मला मारणार होते, ऋषिकेश मारणार होते. ऐश्वर्या ही ऐश्वर्या या सगळ्याची मास्टर माइंड आहे आणि या सगळ्यामध्ये ऐश्वर्याने तुला अडकवलं, तुला अडकवण्यासाठी कारस्थान केलं. पोलिसांना बोलवा, मला स्टेटमेंट द्यायचं आहे. यावरती सुमित्रा चिडते. नाना म्हणतात, काय करून बसलो मी, मी न या सगळ्यामध्ये जे काही केलंय ना त्यामुळे स्वतःलाच आता मला लाज वाटते की माझ्यामुळे जानकी ऋषिकेशवरती ही वेळ आली. त्या दिवशी सुद्धा आता हिनेच मला ढकललं, हिने मला ढकलून या सगळ्यामध्ये आता ऋषिकेश आणि जानकी यांच्या जीवाची धमकी दिली. मला धमकी दिल्यामुळे मग आता मी या सगळ्यामध्ये या गोष्टी केलेल्या आहेत. मला आता यामुळे जानकीवरती आरोप करायला लागला. ऋषिकेश ऋषिकेश मला माफ कर, माझ्यामुळे तुझा वनवास झाला सुरू, मला माफ कर ऋषिकेश. ऋषिकेश म्हणतो, नाना तुम्ही माफी मागू नका, या सारंगचे डोळे उघडा, या सारंगला समजावून सांगा. बायकोच्या मागे मागे सारखा करत असतो, बायको जे सांगेल तेच ऐकतोय, याला काहीतरी अद्दल घडवा. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो सारंग, नाना नाना माझं चुकलं, नाना मला माफ करा, ज्या गोष्टी दिसल्या त्यावरून मी हे सगळं केलं. नाना म्हणतात, मूर्खा, पण तुला साधी अक्कल पाहिजे ना की ऋषिकेश ह्याच्यावरती तू इतका जीव ठेवला, जानकी ज्यांनी तुला इतक्या वेळोवेळी मदत केली त्यांच्यावरतीच अशा पद्धतीने तू उलटलायस, तुला लाज नाही का वाटत? असं म्हणत मग मात्र नाना या सगळ्यामध्ये आता खूप चिडलेले असतात, हायपर होतात. ऐश्वर्याने ढकलल्याचं सत्यसुद्धा समोर आणतात आणि आता या सगळ्यामध्ये नानांचं सत्य समोर आल्यावर ऐश्वर्या बघते नाना घरी आलेत, संपलं आता, इथेच सगळं संपलंय, मला या सगळ्यामध्ये इथून निघू दे. तोपर्यंत जानकी आता पळून जाणाऱ्या ऐश्वर्याला पकडते आणि कुठे चाललीस पळून, पळून जाणाऱ्या ऐश्वर्याला पकडत आता जानकीने तिला पूर्णपणे आता हे करून टाकलेलं असतं आणि जानकी सांगते, बाद झालं, आता तुझा खेळ संपलाय, पोलीस येतील इकडे, तू कुठे पळून जातेस ती बघते. असं म्हणत ते ती आता त्याला पकडून ठेवते जानकी ऐश्वर्या. जानकीने ऐश्वर्याला पकडल्यावरती पोलीस येतात. पोलीस म्हणतात, बाद झालं, नानांनी त्यांचं स्टेटमेंट ऑलरेडी दिलेलं आहे. सारंग म्हणतो, काय बोलताय? पण इकडे यावरती आता पोलीस सांगायला लागतात, तुमच्याच बायकोने हे कारस्थान केलेलं आहे, हे मी आता नानांच्या स्टेटमेंटनी घेतलेलं आहे आणि त्यामुळे त्यामुळे आता मात्र तुमच्या बायकोला आणि तिच्या वडिलांना आता याच्यामध्ये अटक होणार आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे ऐश्वर्या ततपप करायला लागते, मी काही नाही केलेलं आहे. यावरती नाना इकडे आता पोलीस सांगायला लागतात की हे सगळं सगळं नानासाहेबांच्या स्टेटमेंट नंतर घडलंय. नानासाहेब या सगळ्यामध्ये त्यांचं स्टेटमेंट देऊन मोकळे झालेले आहेत, त्यामुळे आता आता मात्र इकडे सगळं सगळं संपलंय. आणि असं म्हटल्यावरती सगळं गोष्टी क्लिअर झालेल्या असतात आणि सगळ्यांच्या समोर सत्य. मग जानकी ऐश्वर्याच्या एक थोबाडीत देते आणि आता ती सांगते, बाद झालं, आत्तापर्यंत या सगळ्यामध्ये तू जे काही केलंस ना त्यामध्ये हे गोष्ट भयानक होती की आज नानांना मारण्याचा तू प्रयत्न केलास, नानांना जिन्यावरून ढकललंस, आज तुझी सुटका नाही. आज कुणीही कितीही मला नात्यांचा हे देण्याचा प्रयत्न केला ना तरी तुला मी वाचवणार नाही, घेऊन जा, हिला जी काही शिक्षा असेल ना ती शिक्षा द्या, असं म्हणत जानकीने ऐश्वर्याला पोलिसांच्या हवाली तर केलंय, पण आता ऐश्वर्याचा गुन्हा सिद्ध होत तिला काय शिक्षा मिळणार की बायकोचा बैल पुन्हा एकदा बायकोच्या आधिपत्याखाली येत तिला वाचवणार? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की.